ज्या देशाची माती निरोगी आहे तो देश समृद्ध मानला जातो. कारण काय की सगळं काही मातीशी निगडीत आहे. आपल्याला काय वाटतं, हे काय मेलेली वस्तू आहे, मातीला काय दिलं खत, दिला औषध, झालं सगळं. पण तसं नाही. जर मला सांगा की आडात नाही तर पोहऱ्यात काय येणार, तसं जर झाडामध्ये मूलभूत घटक नसतील तर ते तुमच्या पोटात काय जाणार, मग नुसता फॅट आणि नुसते रोग आणि नुसतं बायपास आणि सर्जरी आहे असंच होत राहणार. आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माती समजली पाहिजे. आपल्याला जर माती नाही समजली, लोकांना काय वाटतं की हे काय शेतकऱ्याची गोष्ट आहे, आपण काय दुर्लक्ष केलं चालेल. पण माती ही, तुम्ही एक डॉक्टर असाल, तुम्ही इंजिनियर असाल, तुम्ही कोणताही माणूस असा, काही घेणं देणं नाही. जर तुमची माती खराब आहे तर तुमचं आरोग्य खराब आहे. ही जी कन्सेप्ट आहे ती फार जुनी आहे. आज लोकांना काय वाटतं की माती खराब व्हायली का, होऊ द्या, माझं काय घेणं देणं नाही. पण ज्या देशाची माती खराब त्या देशाचे आरोग्य सगळ्यात खराब असं म्हणलं जातं. कारण काय की आड्यात नाही तर पोहऱ्यात काय, म्हणजे काय की जर मातीमध्ये मूलभूत घटक नसतील, माती खराब होत असेल तर झाडं निरोगी राहणार नाहीत. दुसरी गोष्ट, त्या देशामध्ये हवासुद्धा शुद्ध राहणार नाही. कारण की जर माती खराब झाली तर झाडं काय जगतील, झाडं नाही जगले, हवा खराब झाली. दुसरी गोष्ट, माती ही त्या देशामध्ये फिल्टरचं काम करते. लक्षात घ्या, मातीमध्ये हा जो ऑर्गॅनिक कार्बन आहे, हा जो अनेक घटक आहेत ना, ते पाण्याला फिल्टर करतात, त्यामुळे आपल्याला शुद्ध पाणी भेटतं. आपल्याला काय वाटतं की आपल्या डोळ्याला जे दिसत नाही म्हणजे याचा अर्थ ते गोष्ट नाही, पण एक लक्षात घ्या की या मातीमध्ये ही एक जिवंत वस्तू आहे हो, ही काही मेलेली वस्तू नाही. पण आपल्याला काय समजलेलं आहे की ही काय माती म्हणजे काय, घरात कुणाला वाटतं धूळ आहे, कुणाला वाटतं बांधकामासाठी येणारी वस्तू आहे. पण ही एक ज्यावेळेस ही आपल्या पायाखाली असते किंवा ही ज्यावेळेस शेतात असते ना, त्यावेळेस ही एक जिवंत वस्तू आहे. कारण की याच्यामध्ये अनेक जीवजंतू आहेत. विशेष म्हणजे या मातीमध्ये अशी एक ताकद आहे की जी अनेक लोकांचं पोट भरते. पण आज माती खराब असल्यामुळं या झाडावर अतिरिक्त ताण पडत आहे, ज्यामुळं शेतकऱ्यांचं जिथं शेतकरी दोन रुपये खर्च करत होता तिथं त्याला आज दहा रुपये खर्च करायला लागत आहेत. दुसरी गोष्ट, अनेक फवारण्या, अनेक खतं याच्यामुळं पिकांमध्ये रासायनिक अवशेष राहिल्यामुळं एकतर ह्या फळामध्ये न्यूट्रिशन म्हणजे ह्या फळामध्ये पोषक घटक नाहीत, आणि दुसरी गोष्ट वरून औषधाची फवारणी म्हणजे केमिकल आहेत. हे ज्या दिवशी लोकं पोटात जात आहे लोकांच्या, त्या दिवशी लोकांना अनेक म्हणजे न सांगणाऱ्या बिमाऱ्या होत आहेत. शेतकरी मित्रांनो किंवा माझं इंडस्ट्रीमध्ये किंवा अनेक जो हा व्हिडिओ पाहत आहेत त्यांना एक सांगणं आहे की तुम्ही मातीला एकदम ही माझी जबाबदारी नाही असं म्हणून झटकू शकत नाहीत. कारण की ज्या देशाची माती चांगली त्या देशाचं आरोग्य चांगलं, हे कनेक्टेड आहे. कारण काय आहे, मला सांगा, आज तुम्ही हॉस्टेलला राहत असाल, तुम्ही जिथं कुठं राहत आहात तिथं त्या दिवशी भाजी खाईल ना, मग हे भाजी खाल्ल्यानंतर तुमच्या शरीरामध्ये विटॅमिन्स आहेत, प्रोटीन्स आहेत, ॲमिनो ॲसिड आहेत किंवा यामध्ये जी काही पोषक घटक आहेत ना ते तुमच्या पोटात जाणार आहेत. मग हे तुमच्या जे पोटात पोषक घटक जाणार आहेत ते अगोदर मातीमध्येच असले पाहिजेत. आज मातीमध्येच हे पोषक घटक नाहीत. मग हे असं का होत आहे? तर याच्या मागलचं सगळ्यात मोठं कारण आहे की आपल्या शेतकरी मित्रामध्ये नेमकं माती म्हणजे काय हेच आपल्याला अजून समजायला तयार नाही. दुसरी गोष्ट काय आहे की पिकांची गरज काय, मातीची गरज काय, याला पाहून कुणीही औषध खत नियोजन करत नाही. तिसरी गोष्ट, ही समस्या माझी नाही म्हणून सगळेजण फक्त नुसतं एकमेकाच्या अंगावर लोटून देतात. पण एक लक्षात घ्या की आपण जे अन्न खातो ते अन्न सगळ्या गोष्टीशी कनेक्टेड आहे, हे आपल्याला समजणं गरजेचं आहे. धन्यवाद.